नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपलं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, जे चॅनलचं नाव आहे बाबाज फूड ब्लॉग. तर माझ्या हातात कलिंगड बघून म्हणत असाल की हा नेमका कुठली रेसिपी आज बनवणार आहे. तर मित्रांनो, झालं असं होतं की बरेच रील बघितले मी आणि त्या रीलमध्ये असं दाखवायचं की कलिंगडमध्ये चिकन बनवले. तर आधी मला वाटलं की ते फेक असेल, म्हणून म्हटलं आपण स्वतः ट्राय करू की नेमकं काय होते बघूया म्हणून. तर एक तीन पावशेर चिकन आणलं होतं आणि म्हटलं आज बनवूयाच. तर सुरुवातीला मी एक चार कांदे कापून घेतलेत. तर हे कांदे उभे कापायचे आहेत, जास्त बारीक कापायचं नाही आहे. थोडासा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, कारण लसणाच्या पाकळ्या अशा एकदम घातल्यानंतर चेचून त्याचा एक फ्लेवर एक खतरनाक येतोय आणि कच्चा कांदा घातल्यामुळं तर त्याचा वेगळाच फ्लेवर आज येणार होता. तर व्यवस्थित असं चेचून घेतलं मी आणि हे चिकन फ्रेशच होतं आणि मेन म्हणजे स्वच्छ होतं, त्यामुळे काही धुवायची गरज नव्हती. तर याला आपण आधी मॅरिनेशन करून घेऊ. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकले, एक चमचा तिखट टाकले. आमची चटणी थोडीशी जास्त तिखट होती त्याच्यामुळं एकच चमचा वापरले. अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धी पुडी मी आलं लसूण पेस्ट घेतले. आलं लसूण पेस्ट ही घरी बनवलेलीच चांगली, मला थोडंसं गडबड होती त्याच्यामुळं मी ही वापरले आणि घरातून बाहेरसुद्धा आलो होतो बनवायला, त्यामुळं तसेच टाकले. आणि जे आपण लसूण चेचून घेतली होती ते टाकायचे.
आणि आपण हे कापलेले चार उभे कांदे आपण ह्याच्यात असं डायरेक्ट टाकतोय. आता कलिंगडमध्ये शिजवायचं म्हटल्यानंतर फोडणी वगैरे काय नाही हे तुम्हाला समजलंच असेल. तर सगळं कच्चंच असणार आहे, त्यामुळं तेलसुद्धा आत्ताच टाकून घेतोय मी. तेल कमी वापरले, एक दीड चमचे फक्त तेल तेल टाकले मी. आणि हात स्वच्छ धुवून हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारचं चिकन मी पहिल्यांदाच बनवतोय, हे त्यामुळं सगळे माझ्यासाठी नवीनच होतं. आणि काय माहीत काय रीलमध्ये खरं दाखवतात खोटं दाखवतात हे केल्याशिवाय समजत नाही. आणि याच गोष्टीचा खरे खोटेपणा बघण्यासाठीच ही आज मी रील बनवले. त्यामुळं तुम्हीसुद्धा शेवटपर्यंत बघा की नेमकं कसं होतं हे चिकन आजचं. तर दिसायला तर छान दिसायला लागलं मॅरिनेट करत ठेवल्यानंतर. खरी टेस्ट नंतरच कळणार ज्यावेळी हे शिजेल. तर कलिंगड स्वच्छ करून घेतलं. कलिंगड एकदम फ्रेश गावलं होतं आणि त्याला हवे त्या पद्धतीनं कट करून घ्यायचं, म्हणजे वरून झाकण राहील असं बनवायचं. तुम्ही बघा मी नेमकं कसं कट केलं. आणि तुम्ही जास्त करून हे न केलेलं बरं असं माझं म्हणणं आहे, कारण खूप झंझट आहे आणि ते करताना तुम्हाला घरच्यांच्या बऱ्याच शिव्या खाव्या लागणार आहेत. कारण हे असलं काहीतरी बघितलं की घरची काय ठोठो चालूच होते. आणि कलिंगड पण खतरनाक होतं, त्यामुळं असं काढत काढत कलिंगड थोडंसं खाऊन पण घेतलं. आपला आमटीचा चमचा जर घेतला तर हे व्यवस्थित निघते. मध्ये एक रील आली होती की हे असं काढून ह्याचा रस ह्याच्यात परत टाकून त्या कलिंगडला कॉक लावलेला, आणि ती रील एवढी व्हायरल झाली होती की जवळपास तीस का चाळीस मिलियन लोकांनी ते बघितलं होतं. पण आमचं व्हिडिओ म्हटल्यानंतर बघणार किती, शंभर दीडशेच लोक. तर हे सगळं काढून झालं, बघू शकताय तुम्ही, आत तेवढं काय फारसं राहिलेलं नाही. आणि हे चिकन जवळपास पंधरा ते वीस मिनिट असं मॅरिनेट करून ठेवलं होतं. त्यानंतर हे सगळं आता ह्याच्यात भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी आत काहीही टाकलेलं नाही, डायरेक्ट चिकन मी ह्याच्यात टाकायला लागलो.
मला पण थोडी भीती वाटतेच की हे चिकन वाया जाते का काय, पण आता ठीक आहे, एकदा चॅलेंज घेतलंय करायचं म्हटल्यानंतर आता मागं सरकायचं नाही, काय होईल ते होईल. तर हे तीन पावशेर चिकन बरोबर त्याच्यात बसले, बरं झालं कमी आणलं. तर आता हे आपल्याला झाकण लावायचं आहे आणि ते झाकण घट्ट बसवण्यासाठी मी काय केलं आहे, हे नारळाच्या पानाच्या ज्या काड्या असतात त्या काड्या घेतल्यात, त्या डायरेक्ट झाडावरनं काढलेल्या आहेत, त्यामुळे त्या स्वच्छच होत्या. आणि पाच ठिकाणी पाच अशा काड्या लावल्यात, जेणेकरून ज्यावेळी मी ह्याच्यावर झाकण टाकेन त्यावेळी ती सुद्धा असं घट्ट बसेल त्याला. झाकण लावतेवेळी नेमकं कापलंय कुणीकडून ते तेवढं लक्ष ठेवा, कारण ते नंतर समजत नाही झाकण लावताना. तर हे असं ह्याच्यावर ठेवून व्यवस्थित प्रेस केलं की ते झाकण एकदम घट्ट बसते. पण आपण काय तेवढ्यावरच थांबायचं नाही आहे, कारण आपल्याला याच्यामधनं वाफ बाहेर येऊ द्यायची नाही आहे. तर जिथून कापलंय तिथं मी हे कणिक मळून लावलंय व्यवस्थित, जसं बिर्याणीला दम लावताना भांड्याला कणिक लावतोय तसं, जेणेकरून ह्याच्यातली वाफ बाहेर येणार नाही आणि ह्या कलिंगडच्या आतच सगळं चिकन व्यवस्थित असं शिजेल, मस्त असं कलिंगडच्या फ्लेवरमध्ये. तर असं व्यवस्थित असं लावायचं, कणिक जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर त्याच्यावर बसणार नाही हे. तर कणिक लावून आपलं कलिंगड तयार आहे शिजण्यासाठी. तर चला आता आपण कलिंगड ठेवूयात चुलीवर. आता ह्याची चूल बनवताना पण जरा असं वेगळी चूल बनवावी लागते. तुम्ही बघू शकता मी असं तीन कोपऱ्याला तीन ठेवलंय, जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला कलिंगड असं व्यवस्थित ठेवता येईल. तर चला करूया आज कलिंगड चिकनची सुरुवात.
असं निसर्गरम्य वातावरणात कुकिंग करण्याची पण मजा खूप मस्त येते. तर ही माझ्या घरच्या पाठीमागीलच जागा आहे, जिथून डोंगर वगैरे सगळं निवांत असं निसर्गरम्य वातावरण दिसतं. तर आता इथून पुढं जवळपास पंचेचाळीस ते पन्नास मिनटं आपण याला जाळ घालत राहणार आहे, कारण हे लवकर शिजणार नाही असं मला वाटतंय. आणि त्या व्हिडिओमध्ये पण असं काही सांगितलं नव्हतं त्यांनी की किती उशीर लागते काय. तर मी आयडिया काय करणार आहे की वरचं जे कणिक आहे ते पूर्णपणे असं जर घट्ट ज्यावेळी वाळेल त्यावेळी मी हे बाजूला काढणार आहे. आणि जवळपास मी पंचेचाळीस ते पन्नास मिनटं ह्याला एकसारखा जाळ घालत होतो. मला भीती एकच होती की शिजून एका साईडला कलंडता येत का काय, तर थोडासा तसंच होतं पण काय झालं नाही तसं, आणि व्यवस्थित असं शिजलं. आणि दुसरी भीती म्हणजे खालनं फुटते का काय, तर कलिंगड व्यवस्थित असं जाळावर राहिलं आणि जवळपास पन्नास ते पंचावन्न मिनटं आम्ही याला कंटिन्यूस जाळ घातला होता. आणि त्याच्यानंतर हे आपण आता बाजूला काढले. तर चला दाखवतो तुम्हाला हे शिजले का काय. तर बघू शकता कलिंगडाचं नेमकं हाल काय झालेत खालनं, तर त्याच्यावरनं तुम्हाला समजेल की बाबा जाळ किती उशीर मी घातला असेल. अरे तर विषय काय झालाय, वरनं कणिक कडकडीत झाल्या पण आतनं मऊ लागल्या. तरी पण बघा पन्नास मिनटं जाळ कंटिन्यूस घालून सुद्धा ही अवस्था आहे. तर बघूया चिकन नेमकं शिजलंय कसं आणि शिजलंय तर नेमकी टेस्ट काय आहे. आतून गरम तरी हाताला लागा लागले जोरात, त्यामुळं आत वाफा तर जोरात हाताला बडवल्यात. याचा अर्थ चिकन तरी व्यवस्थित शिजलं असणारच. तर एका भांड्यात काढून घेऊया आपण, ह्याच्यातनं डायरेक्ट खाता येणार नाही आपल्याला. कांदा कच्चा तसाच दिसतोय पण शिजलेला दिसतोय. इतर वेळी आपल्याला कांदा जेवणात दिसत पण नाही चिकन बनवल्यानंतर, तो मसाल्यात एकजीव होतोय, पण याच्यात काही जास्त मसाला नाही त्यामुळं बघू. तर चिकननं त्याचा रस्सा तर सोडला आहे, ह्याचा अर्थ ते शिजलंय चांगलं. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीनं शिजलंय, पण हे खाल्ल्याशिवाय कळणार नाही नेमकं काय विषय आहे.
कांदा आहे असा आहे पण ट्रान्सपरंट झाला आहे, याचा अर्थ शिजला आहे कांदा. तर एका भाताच्या ह्याच्यावर मी घेतो आणि तुम्हाला सांगतो नेमकी टेस्ट काय आहे ती. जास्त रस्सा म्हणजे रस्सा नाहीच आहे याच्यात, फक्त कलिंगडच्या रसावर शिजलं हे. गरमागरम होतं त्यामुळे जरासं हाताला चटकं बसत होते, कारण एकदा चिकन शिजलं की आम्हाला काही दम निघत नाही, कधी एकदा पोटात ढकलतोय असं होतंय. आणि प्रत्येक पार्टीत हे असं होतंयच, तुम्हाला पण अनुभव आला असेल. तर खरोखर खतरनाक चिकन झालं होतं, जबरदस्त. शिजायला थोडंसं कच्चं होतं पण खतरनाक टेस्ट, एकदम खतरनाक
जरासं नकळत शिजायला कमी पडले.
आणि एकदम असं ज्युसी झालं होतं, ज्याच्यामध्ये कलिंगडच्या रसाचा अर्क, चिकनचा अर्क, कच्च्या कांद्याचा अर्क आणि एकदम खतरनाक झालं होतं.
एकदम खतरनाक आहे. आज जे आपण कलिंगड चिकनचा ट्राय केलेला आहे तो एकदम सक्सेस झाला आहे.
मला जबरदस्त आवडलं.
ज्याच्यामध्ये चवसुद्धा खतरनाक आहे आणि प्रोसेससुद्धा ओकेमध्ये आहे.
फक्त एक तास तुम्हाला शिजवावं लागेल. आणि एकंदरीत ही रेसिपी एकदम सक्सेसफुल झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर फक्त दहा मिनिटं अजून एक्स्ट्रा हे चिकन शिजवा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक हजार सबस्क्रायबरच्या मी जवळ आलोय, त्यामुळे तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हे पोचवा ही नम्र विनंती, कळकळीची विनंती.